वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आज आपण श्रावणाच्या निमित्ताने जी विविध शिवलिंग असतात त्याचं पूजन कसं करायचं आणि कोणती शिवलिंग काय फायदा करून देतात ती आपण आता माहिती पाहणार आहोत. पण ही माहिती पाहण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. अर्थात शिवलिंग तुम्ही कोणतेही जरी ठेवलं तरी भक्ती श्रद्धा ही फार महत्त्वाची आहे. यातल्या एकाची जरी कमतरता असेल तर आपण काय करतोय, कशासाठी करतोय आणि का करतोय हे आपल्याला समजणार नाही. थोडक्यात काय तर आपण ज्या पूजा अर्चना करतो त्यामागं फक्त स्वतःचा स्वार्थ साधावा, माझं हे काम व्हावं ते काम व्हावं ही भावना सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असणं साहजिक आहे, कारण आपण सांसारिक आहोत. परंतु मग हे करत असताना या श्रावणामध्ये जे शिवपूजन करतो तर ते शिवपूजन कशा पद्धतीने करावं हे आपण मागच्या भागात पाहिलं. पण आपण पाहतो की वेगवेगळे शिवलिंग असतात, वेगवेगळ्या प्रकारची शिवलिंग असतात. तर कोणत्या शिवलिंगाच्या पूजनाने कशा प्रकारचे फायदे होतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. अर्थात भगवान शिवशंकराचा अभिषेक केल्यानं ते प्रसन्न होतात आणि भक्तांवर कृपेचा वर्षाव ते करतात आणि ते अत्यंत भोळे शिवलिंग किंवा भोळे बाबा आहेत, भोला shiv आहे. पाऱ्याचं शिवलिंग हा एक प्रकार आहे जो सर्वोत्तम मानला गेला आहे. घरामध्ये, दुकानामध्ये याला ठेवून पूजा केला असताना व्यापार वृद्धीसह सौभाग्य, सुख, शांती आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. सुवर्ण निर्मित शिवलिंग जर तुम्ही पूजेत ठेवलं तर सुख समृद्धीबरोबरच स्वर्गप्राप्ती होते. साखरेचं शिवलिंग बनवलं जातं, त्यामुळे रोगांचा नाश होतो. मोत्यापासून बनविलेलं शिवलिंग असतं, त्यामुळे स्त्रियांची सौभाग्यवृद्धी होते. हिऱ्यापासून निर्मित शिवलिंग असतं, ज्यामुळे दीर्घायू प्राप्ती होते. पुष्कराज निर्मित शिवलिंग असतं, यांनी धनधान्य प्राप्ती होते. नीलम निर्मित शिवलिंगामुळे सन्मान प्राप्ती होते. स्फटिक निर्मित शिवलिंगामुळे मनोकामनांची पूर्तता होते. चांदीपासून बनविलेलं शिवलिंग असेल तर धनधान्याची प्राप्ती होऊन पितरांना मुक्ती प्राप्त होते. तुम्ही जर तांब्याचं शिवलिंग घरामध्ये ठेवलं तर दीर्घायू प्राप्ती होते. बऱ्याच ठिकाणी आपण पितळ्याचे शिवलिंग देखील पाहतो, तर सर्व सुख प्राप्तीसाठी पितळ्याचं शिवलिंग ठेवलं जातं. कांस्य धातू हे यशप्राप्ती देते म्हणून काशाचं शिवलिंग यशासाठी, तर लोखंडापासून बनविलेलं शिवलिंग हे शत्रूचा नाश करते. ज्यांना अपत्य प्राप्ती होत नाही अशी मंडळी बांबूचं शिवलिंग ठेवतात. बांबूच्या अंकुरासाठी जो अंकुर असतो त्याला शिवलिंगाच्या आकारात कापून त्याची पूजा केल्यानं वंशवृद्धी होते असंही म्हटलं जातं. मिरची, पिंपळाचे चूर्ण, सुंठ व मीठ यापासून सुद्धा शिवलिंग बनवलं जातं. याचं पूजन तांत्रिक कामासाठी म्हणजे वशीकरण करण्यासाठी केलं जातं. फुलांचं शिवलिंग देखील बनवलं जातं, यामुळं भूमी व घराची प्राप्ती होते. फळांपासून शिवलिंग बनवलं जातं, त्यांना उत्पादनात आणि उत्पन्नात वाढ होते. कोणत्याही पिठापासून शिवलिंग बनवलं जातं, जसं की समप्रमाणामध्ये जवस, गहू, तांदूळ, पीठ हे सगळं पीठ एकत्र करून शिवलिंगाचं पूजन केल्यास सुखसमृद्धी, संतती प्राप्तीबरोबरच रोगांपासून सुद्धा संरक्षण होतं.
उडदाच्या डाळीच्या पिठाचं शिवलिंग हे सुंदर पत्नी प्राप्त करून देण्यासाठी उपयुक्त येतं. तर लोण्यापासून बनविलेलं शिवलिंग हे सर्व सुखांची प्राप्ती करून देतं. गुळाचं शिवलिंग पण असतं बरं का. म्हणजे गुळापासून जर शिवलिंग तुम्ही बनवलं आणि त्याची पूजा केली तर त्या शिवलिंगावर जर तुम्ही अन्न चिटकून त्याची पूजा केली तर धनधान्यात, अन्नात आणि प्राप्तीमध्ये वाढ होते. भस्माचं शिवलिंग तुम्ही करू शकता. अर्थात अभिष्ट सिद्धी प्राप्तीसाठी किंवा आध्यात्मिक वृद्धीसाठी याचं पूजन केलं जातं. दह्याचं सुद्धा शिवलिंग म्हणजे चक्क्याचं शिवलिंग म्हणू आपण. दह्याचं किंवा चक्क्याचं शिवलिंग जर तुम्ही केलं तर सुखसंपत्ती आणि धनप्राप्ती होते. आवळ्याचं शिवलिंग, या शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यानं मुक्ती मिळते असं म्हणतात. कापरापासून बनविलेलं शिवलिंग आध्यात्मिक उन्नतीसाठी वापरलं जातं. दुर्वांपासून सुद्धा शिवलिंग तयार केलं जातं. यामुळं अकाल मृत्यूचं संकट टळतं. पिंपळाच्या फांदीपासून बनवलेलं शिवलिंग हे तुम्हाला दारिद्र्यापासून मुक्त करतं. वारुळाच्या मातीपासून बनविलेलं शिवलिंग हे तुम्हाला सर्व प्रकारच्या जंतूंपासून किंवा विषारी गोष्टींपासून संरक्षण करतं. तुमच्याकडे जर बेलाचं झाड असेल ना तर ते वायव्य दिशेला घराच्या असावं, जमिनीत लावलेलं असावं. जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर कुंडीत लावा, पण मोठं झालं की बाहेर जाऊन लावा. आणि त्या बेलाच्या झाडाखाली जर तुम्ही मातीचं शिवलिंग करून त्याची या सगळ्या सोमवारमध्ये श्रावणाच्या पूजा केली, फक्त सोमवारी बेल तोडून त्याला वाहू नका, तो आदल्या दिवशीच तोडून ठेवा आणि त्याची पूजा करा. आणि नंतर ते त्या मातीचंच असल्यामुळे ते मातीत परत विरघळून जाईल, त्याच्यावर अभिषेक करा आणि ते विरघळून गेलं तरी चालेल. याचा देखील तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऱ्याचं शिवलिंग या सगळ्या शिवलिंगांपासून जो फायदा होतो ते देतं. त्याचबरोबर नर्मदेश्वर शिवलिंग देखील असतं, दगडाची शिवलिंग असतात, अशी वेगवेगळी शिवलिंग ही अर्थात माध्यम कुठलंही असो, शिवभक्ती, श्रद्धा आणि त्याच्यावरती असलेली आपली असीम जी श्रद्धा आहे तीच काम करणार आहे. आपणा सर्वांना भगवान शिवाचे अनेक आशीर्वाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर निश्चित शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.